पुणे हिंजवडी येथे सोन्याच्या दुकानावर दरोडा टाकून पळालेले चोरीतील तीन आरोपी आंबोली पोलिसांनी स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने पकडले असून त्यांना सावंतवाडी पोलीस ठाण्यात नेण्यात आले आहे. ते गोवा येथून आंबोली घाटमार्गे पुणे येथे स्विफ्ट डिझायर गाडीतून जात असल्याची गोपनीय माहिती आंबोली पोलिसांना मिळाली होती. त्या आधारे आंबोली घाटातील पूर्वीचा वस या ठिकाणी त्यांना शिपातीने पकडण्यात आले. त्यांच्याकडून दोन रिव्हॉल्वर आणि जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आली. तसेच सोन्याचे दागिनेही हस्तगत करण्यात आले. आंबोली पोलीस हवालदार दत्तात्रय देसाई, हवालदार सुमित पिळणकर, पोलीस दीपक शिंदे, अभिजित कांबळे आणि उत्तम नार्वेकर आणि स्थानिक ग्रामस्थांनी त्यांना पकडले. सध्या त्यांना सावंतवाडीत नेण्यात आले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.